नवापूर शहरालगत राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचं काम संथ गतीने सुरू असल्याने वाहन चालकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण प्रशासनाने काम सुरू करण्याआधी ठेकेदाराकडून पर्यायी रस्ते बनवून घेणे बंधनकारक असताना थातुरमातुर खडी मुरुम माती टाकून बनवलेले रस्त्याचा वापर वाहनधारक करत आहेत, परंतु संबंधित विभाग मूग गिळून गप्प आहे. पावसाळा सुरूच असल्याने कच्च्या बनवलेल्या रस्त्यावर माती मुरुममुळे प्रचंड चिखल झालाय. त्यामुळे रस्त्यावरील खड्डे दिसेनासे झाल्याने वाहनधारकांना खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने वाहनांना अपघात होत आहेत. महामार्ग असल्याने अवजड वाहनाची वाहतूक मोठ्या प्रमाणावर आहे. खड्ड्यात चिखल असलेल्या भागात वाहने अडकून तासनतास वाहतूक खोळंबत असल्याने वाहनाच्या 2 ते 3 किलोमीटरपर्यंत रांगा लागत आहेत. या अडचणीसोबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण प्रशासन आणि ठेकेदारांनी शहराच्या अनेक वस्तीला लागून असलेल्या रस्त्यावर पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी केलेल्या गटार लाईनचे केलेले नियोजन चुकीचे असल्याने दिनांक 25 जुलैच्या मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसाने राष्ट्रीय महामार्ग प्रशासन आणि ठेकेदाराच्या चुकीच्या नियोजनामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरले होते. अनेक नागरिकांना स्थानिक युवकांनी आपला जीव मुठीत घेऊन भर पावसात 6 ते 7 फूट पाणी असलेल्या ठिकाणाहून बाहेर काढले होते. यावेळी जिल्हा प्रशासन, नगर परिषद नवापूर यांच्या पावसाळ्यापूर्वीचे आपत्ती व्यवस्थापनचाही फज्जा उडाला होता.
खराब होगा पूरा, इतना सा भी नहीं बचेला है घर में अनाज, पूरा अनाज खराब होगा मेरा.
1 बजे रात से परेशान है.
वो चावल बताओ ले जाके जाओ.
नुकसान दुनिया भर का हो जाना, पूरा अनाज भी चल जाना है. ये देखो, हाँ, बकरे भी चल जाने, मेरे बकरे भी बांधले थे.
सामान भी जाएगा मेरा पूरा. जाना लेके जाओ ना अंदर.
पूरा अक्खा सामान वामान सब पूरा अक्खा निकल गया मेरा, पूरा अनाज विनाज सब पूरा खराब.
नगर परिषद प्रशासन आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदार म्हात्रे कंपनीच्या हलगर्जीपणामुळे लोकांचा जीव टांगणीला आला आहे. तर या सर्व संपूर्ण जिल्हा प्रशासनाचा नियोजन शून्य कारभारामुळे महामार्ग लगत असलेल्या वस्तींना पुराचा फटका बसला असून अनेक नागरिकांचे जीवनावश्यक वस्तूसह कपडे लत्ते, संसार उपयोगी साहित्य वाहून गेल्याने कुटुंब उघड्यावर आले होते. संपूर्ण घटनेची माहिती मिळताच जिल्हा प्रशासन खळबळून जागे होऊन घटनास्थळी दाखल झाले. सहाय्यक जिल्हाधिकारी महामुनी साहेब यांनी पूरग्रस्तांच्या भेटी घेतल्या होत्या. त्यावेळी मात्र संतप्त नागरिकांचा रोष उघडून समोर आला होता. Bureau report, Navapur live news, Navapur.
कुठेच व्यवस्था केलेली नाही. काय अवस्था करून ठेवली आहे. पूर्ण नवापूर वेठीस धरलेलं आहे या लोकांनी, हायवेवाल्यांनी. बघून घ्या तुम्ही प्रत्येक पर्यायी रस्त्याच्या ठिकाणा कुठे काय काय आहे. आम्ही या साहेबांना किती वेळा कंप्लेंट केली की तुम्ही नॅशनल हायवेवाल्यांना बोलवा आणि त्यांना कमीत कमी सांगा, कोणाचा जीव जाईल तोपर्यंत वाट नका बघू. तुम्ही तिथे बघून घ्या, नेहरू उद्यानजवळ रोज गाड्या फसतात.
2-3 दिन.
नियोजन शून्य कारभार स्पष्ट दिसतोय. आता यांनी जी पाईपलाईन आहे, जी म्हणजे नगरपालिकाने जी पाईपलाईन केली ती कुठे आणि नॅशनल हायवेवाल्यांनी जे पाईप लावले ते कुठे? त्याच्या आता कसं पाणी जाणार?
हे नियोजन नाहीये.
स्लोप नाही आहे.
हा.
स्लोप नाही आहे.
प्लस याच्यामध्ये नगरपालिका वरून जे पाणी येतं त्याच्यासाठी निकाससाठी तिथे पैसे खर्चून त्यांनी नाली पण टाकली, त्याचा शून्य उपयोग झाला नाही. तर काय कोणी नियोजन केलं होतं, काय केलं होतं त्याच्या बी.